तर सर्व कोर कमिटी आणि सर्व सदस्य ह्यांचं म्हणजे सदस्यांनी एवढी मोलाची साथ दिली. तसेच मोठे बंधू माझे रणजित भैया, लहान बंधू माझा पार्थ, म्हणजे मी त्याला आरतुरच बोलतो, फक्त नाव खुर्ची पुरतं आपलं त्याला आवाजावर बोलतो आम्ही. <laughs> म्हणजे ह्यांनी सर्वप्रथम कोर कमिटीने जे ठरवलं 10 उपसरपंच आणि 3 सरपंच, त्यात आता त्यांनी ते पार केलं. जे काय असेल ते त्यांनी आम्हाला जी संधी दिली ते आम्ही असा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते शेवटपर्यंत करत आणलं. म्हणजे सरपंच केला म्हणजे शेवट झाला. आता उपसरपंच 3 जे राहिल्यात आमच्या शानेताई, भाग्यवंतताई, भाग्यवंत मावशी आमच्या आणि डोबळे मावशी आमच्या, ते 100% उपसरपंच होणार त्यात काही दुमतच नाहीये. कारण का आता लगेच आपण येणाऱ्या 2-4 दिवसातच शानेताईंची निवड करणारच आहे लगेच. तर आणि ज्या जनतेमुळे मी इथं आहे त्यांचाही सगळ्यांचा आभार. आणि आमच्या वतीने मोहनांना सुरटकर बोलतील. चला.
चांगल्या शुभदिनी आज आपल्या गावच्या सरपंच पदाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं ऋण मानणं हे माझं कर्तव्य आहे, कारण माझ्या वार्डाला आज नुसतं सरपंच पदच नव्हे, 40-45 वर्षामध्ये नुसतं सरपंचच पद आज मिळालेलं नाही, तर उपसरपंच पद हे दोन्हीही गावाचे मानाचं स्थान माझ्या वार्डाला मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आणि विशेषतः म्हणजे जे कोर कमिटीने जो निर्णय दिला त्यांचा अगदी मी मनापासून हात जोडून त्यांचा आभार. कारण आता सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं की हे कवचित कुठेतरी घडतं. मला पण तिकडे भीती वाटत होती. मी सकाळी 8 वाजताच मी यशवंत भाऊंना फोन केला की काय चाललंय, ते म्हणले 11 वाजता या तुम्ही, चाललेलं आहे जरा काहीतरी घडतंय. पण माझा विश्वास होता कोर कमिटीवर, कारण आतापर्यंत जो निर्णय त्यांनी दिला तो कुठेच डगमगला नव्हता. पांडुरंगा इतकाच माझा विश्वास या कमिटीवर होता आणि म्हणून मला विश्वास होता. आजची ही निवडणूक एकदम सार्थ आहे, कारण यशवंत भाऊच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर यशवंत भाऊ हे निर्णय द्यायला कुठेही चुकत नाही. आता तुम्ही म्हणाले कसं काय, तर पहिला निर्णय त्यांनी जर कुणाला दिला असेल तर पहिला निर्णय त्यांनी त्यांच्या पत्नीला दिलेला दिसतो, कारण गावचे सरपंच त्यांनी पहिलेच त्यांच्या पत्नीला बनवलं, नंतर दुसरं आपल्याला घेतलं, आता तिसरं जर कोण राहिलं असेल तर तुम्ही आणि मी, मला खात्री आहे की ते आता आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. कारण इतकं चांगलं काम आज सगळ्या आमच्या अशोकनगर असेल, भाग्यनगर असेल, भवानीनगर असेल, सणसर परिसरातील माझा सर्व तरुण वर्ग त्यांच्याबरोबर आहोत. सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व जर म्हटलं कोण तर आम्ही यशवंत भाऊचं नाव घेतो. हा सगळे तरुण त्यांच्या बरोबर असतात नेहमीच. ते आज इथं सगळे बोलले, सांगितलं की ते 6 वार्डाचे मेंबर झालेले आहेत, माझं काही दुमत नाही, त्याचा नक्कीच आनंद आहे. पण त्यात माझ्या वार्डाला आज 45 वर्षातून 2 पदे एकत्र आलेले आहेत आणि ती त्या दोघांनी मिळून सणसर गावांनी जे आम्हाला साथ दिली आणि माझ्या अशोकनगर भाग्यनगरच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिणारा दिवस आज मला या सर्व ग्रामस्थांनी दिलेला आहे. आणि त्याबद्दल आम्ही प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की आमचे यशवंत भाऊ जरी आमच्या वार्डातले सरपंच असतील, माझ्या वार्डातले माझे सहकार्य चंद्रकांत सावंत असतील, हे दोघं जरी असले तरी आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची माणसं आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची माणसं आहोत. कुठेही गद्दारी होत नाही, आम्ही कधी जातपात न मानणारी माणसं आहोत. आणि म्हणून गावाच्या विकासासाठी आमचा दिलेला नेता, आमचा सरपंच, उपसरपंच ठामपणे निश्चितपणे गावाच्याच बाजूने न्याय देणार, गावाच्याच बाजूचा विकास करणार, ह्याची पूर्णपणे मी तुम्हाला खात्री देतो आणि तुम्हाला विश्वासही देतो. तुम्ही सर्वांनी, ही कोर कमिटीचे असेल, माझे सर्व ग्रामपंचायतीचे आजी माझे सदस्य असतील, तुम्ही सर्वांनी माझ्या वार्डातील एक तरुणावर काम करण्याची संधी दिली, आम्हाला या गावाचं एक मानाचं स्थान दिलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थाचे मनापासून आभार व्यक्त करतो, आभार मानतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.